हाय टू फॅमिली, कसे आहेत तुम्ही? बरे आहेत ना? तर आज मी नवीन रेसिपी बनवणार आहे. तर चला बघूया आलू मेथी. तर त्यासाठी मी एक गड्डी मेथी घेतले, बारीक चिरून स्वच्छ धुवून घेतले आणि त्यानंतर एक बटाटा घेतला आहे. बटाटा आलू दोन्ही पण एकच आहे. तर आजची साल काढून एकदम छोटे छोटे पीस करून घेतले मी. आणि त्यानंतर हिरवी मिरची घेतली, 5 ते 6 हिरवी मिरची आणि थोडीशी अद्रक टाकून वाटून घेतलेले मी. आणि 3 ते 4 पाकळ्या लसूण घेतले, थोडेसे जिरे, हळद आणि मीठ. तर चला बनवायला सुरुवात करूयात. तर त्या अगोदर माझ्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि हा व्हिडिओ पूर्ण बघून शेअर करा. ओके, तर चला बघूया. Gas on. तर कढाई आत्ता ठेवलेले आहे, थोडं तापायला वेळ लागेल. चला कढई तापलेली आहे, आपण आता तेल टाकून घेऊया. थोडंसं तेल टाकते यामध्ये. त्यानंतर आपण टाकूया जिरा, त्यानंतर टाकूया लसण आणि हे बाकीचे मसाले आपण नंतर टाकणार आहेत, साईडला ठेवूया. तर हे थोडंसं लसण असं लाल होईपर्यंत फिरवून घेऊया. कोणाची पद्धत कशी असते, कोणाची पद्धत कशी असते, तुम्ही तेही कमेंट करून नक्की सांगू शकताय तुम्ही. थोडंसं लाल झालंय, गॅस फुल आहे. चला तर लाल झालेलं आहे. आता आपण टाकूया मेथी. त्यानंतर टाकूया आलू पण टाकून घेतलेले आहे आपण. आणि यामध्ये पाणी वगैरे नाही टाकायचं, कारण मेथीच्या भाजीला पाणी सुटतंय, तर आपण पाणी वगैरे नाही टाकणार. आता आपण टाकूया हे मसाले, मिरची आणि हळद टाकते. हळद, मीठ. आता मिरची टाकून घेते.
असं एकदम एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता एकदम बारीक गॅसवर झाकण लावून ठेवून द्यायचं आहे. गॅस बारीक करा. ह्यामध्ये पाणी वगैरे नाही टाकायचं, नाही तर अजिबात चव नाही लागणार भाजी. तर आपण झाकूया. 10 ते 15 मिनिटानंतर परत उघडून बघूया आपण. ओके, तोपर्यंत हात धुवून घेते. चला आता 10 मिनटं झाले, बघूया आपण. हो, ह्याच्याने नाही येत, उलटण्याने हे करते. बघा एकदम भाजी मस्त झाली, वास पण खूप छान येत आहे. अशा हिरव्या भाजीला ना लाल तिखट नाही वापरायचं, हिरवी मिरची वापरायची, म्हणजे कसं मस्त हिरवी हिरवी भाजी छान दिसते. तर चला बघूया. आणि मी याच्यासोबत पोळलं जोरात, याच्यासोबत ना चपाती नाही बनवणार किंवा पराठा नाही बनवणार, ह्याच्यासोबत मी बनवणार आहे ज्वारीची भाकरी. तर तुम्हाला ते पण दाखवते मी. ओके, तर चला आता भाजी तर झाली, बंद करूया गॅस आणि भाकरीला सुरुवात करूया. ओके, चला मी भाकरी बनवते आता. ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी मस्त लागते मेथीच्या भाजीबरोबर, चपाती नाही छान लागत. झाली भाकरी तयार. चला भाकरी शेकून घ्या, थोडंसं बारीक गॅस करून घेऊया आपण, तोपर्यंत ताट लावून घेऊया. भात आहे, फोडणीचा भात, म्हणजे जिरा राईस म्हणतो ना ते, आणि पनीरची भाजी. आणि हे आहे आलू मेथी. आलू मेथी पण एकदम मस्त बनलेली आहे. आता फक्त भाकर शेकायची बाकी आहे. भाकरी शेकली की जेवण तयार. गॅसवर शेकून घेते मी. पकड कुठं गेला?
पक्कड नाही सापडत आहे. सापडला पक्कड. पोळतंय यार. ह्याला प्लास्टिक नाही आहे ना, लोखंड आहे, त्यामुळं भाजलं जरा जोरात. तव्यापेक्षा ना अशी भाजली ना एकदम कडक कडक मस्त भाकरी होती. तर तुम्हाला कशी वाटली आलू मेथी आणि ज्वारीची भाकर, तर नक्की कमेंट करून सांगा. आणि जर काय कमी जास्ती असलं तरी पण ते सांगा तुम्ही. टेस्टला तर करू नाही शकत, बरोबर आहे ना. तर त्यामुळं असेच माझे छान छान व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. Okay, bye, love you. या जेवायला.